समस्त जनतेला आणि आपल्यासारख्या लोकांना नाना महाराजांचा मी काय परिचय करून देणार. नाना अशी विभूती होती. मी कालच जशा आपल्याशी गोष्टी केल्या की डॉक्टर विठ्ठल माधव पागे यांनी जेव्हा चौसष्ट साली चरित्र लिहिलं त्याचा मी साक्षीदार आहे. गणेश मंडळामध्ये नानांचं चरित्र लिहिलं गेलं, परंतु नानांच्या त्या चरित्रामध्येच सगळं नानांचं हे आलेलं आहे की त्यांनी कशी नर्मदा प्रदक्षिणा केली, त्यांनी कसं ही त्रिपदी संस्था स्थापन केली आणि ठिकठिकाणी नानांनी कशी कित्येक साधक भक्तांना अनुग्रहित केलं. आणि आजही ते संस्थान, आम्ही बाबा महाराज तराणेकरांना विनंती केली होती की त्यांनी या आमच्या या उपक्रमात त्यांनी यावं, आम्हाला आशीर्वचन करावं, परंतु काही कारणामुळे ते येऊ नाही शकले आणि त्याच्यामुळे त्यांचे प्रातिनिधिक संजू भैया हे पण आहे. तराणा संस्थान एक प्रकारे आपण सगळ्यांनी जर न कधी बघितलं नसेल तर तराणा संस्थान जरूर जा. संजू भैयांनी तराण्याला काय होतं ते नव्हतं करून टाकलं, अशी यांची ख्याती केली आहे. सगळ्यांनी संजू भैयांसाठी टाळ्या वाजायला पाहिजे, कारण नानांची जन्मभूमी तराणे अशी जयाची जन्मभूमी, श्री दत्त सेवा त्यांचं जे आहे म्हणलं जातं, गुरु वासुदेवे कृपा पूर्ण केली, नमस्कार नाना माझ्या ठिकाणी, असं जे नानांविषयी आपण बोलतो त्या तराण्यात जन्म झालेले नाना इंदोरात आले आणि हरसिद्धीला नंतर मी इतकं सांगायसारखं आहे की वेळ का वेळ फार कमी आहे, त्याच्यामुळे मी संजूभाईंना विनंती करतो की त्यांनी मंचावर यावं आणि काय प्राथमिक सुरू होईल. हरिओम तत्सत.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज देहाधिराज योगीराज सच्चिदानंद स्वरूप वात्सल्य सिंधू सद्गुरुनाथ भक्तराज महाराज की जय. सद्गुरुनाथ रामानंद महाराज की जय. सद्गुरुनाथ अच्युतानंद महाराज की जय. सद्गुरुनाथ नाना महाराज की जय. हरिओम तत्सत. नर्मदे हर हर हर. काका, बापट काका, पुढचा सुरू करूया ना आता? रामनामाच्या जपाचं सुरू करूया ना?
त्यांचे हे सांगते.
आशीर्वचन आधी.
आशीर्वचन घ्यायचे. आशीर्वचन.
आपण आशीर्वचन नंतर म्हटलं होतं, पण आधी करूया का?
पहिले आशीर्वचन.